संदर्भात विषय येतो.
हं.
आणि भाजपाची नीती काय राहिली? निवडणुकीमध्ये यांचे देव आणि महामानव वेगळे असतात. निवडणूक संपली की यांचे महामानव आणि देव बदलतात. म्हणजे हे यांचं फॅशन आहे.
हां.
निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढे जाऊन पाया पडायच्या, हार अर्पण करून जयघोष करायचा आणि नंतर मात्र यांच्या कृतीतून, यांच्या वागण्यातून जे दिसतंय ते
हं.
या महापुरुषाचा अपमान करणारं दिसते.
हां हां.
जे वक्तव्य ज्या पद्धतीनं मानलं गेलं ते पूर्णतः या देशातील संविधानप्रेमी, या देशातील पुरोगामी प्रेमी, या देशातील बाबासाहेबांवर आणि संविधान घटनेवर प्रेम करणारे या सर्वांना वेदना झाल्या आहेत आणि त्या वेदना देण्याचं काम अमित शहाकडून झालं आहे.
हम्म हम्म हम्म.
माझी स्पष्ट भूमिका एवढीच आहे की जर नरेंद्र मोदी साहेबांना बाबासाहेबांच्या संदर्भात आस्था असेल, अभिमान असेल तर अमित शहाजींचा राजीनामा घेण्याची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी घेतील का, हा खरा प्रश्न इथे उरतो आहे.
हम्म हम्म. हां.
नाही, संसद
बरं, विजय वडेट्टीवारजी, तुम्ही आणि काँग्रेसनं अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी तुम्ही करताना आत्ताही बोललात, पण त्यांनीच आज काँग्रेसनं केलेल्या टीकेवरती थेट प्रत्युत्तर दिलेलं आहे.
नाही, असं आहे की टीका त्यांना काही करू देत, टीका करणं हे उत्तर नाही आहे.
हम्म. बर.
टीका करणं हा त्यांची झालेल्या चुकावरचा पांघरूण आहे. नरेंद्र मोदीजी आज जर त्याला प्रत्युत्तर म्हणून टीका करत असतील तर त्याला म्हणजे एखाद्याचा खून करणं आणि खून का बदला खून हे त्याचं उत्तर नाही.
हम्म. हां.
खुनी माणसाला सजा करणं हे त्याचं उत्तर आहे.
हम्म.
त्याला त्याच कायद्याच्या चौकटीत बसून त्याचं त्याच्यावर कारवाई होणं हे अपेक्षित आहे.
हम्म.
तर असं तर नाही तर कोणीच माणूस शिल्लक राहणार नाही. एक दुसऱ्याचा खून करेल, दुसरा तिसऱ्याचा करेल, बदला ही बदल्याची भूमिका नसावी.
हम्म.
बाबा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जिल्ह्यातील शूद्रापासून तर बहुजनांना माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिला तो आमच्यासाठी देव आहे ना.
हम्म हम्म.
मला वाटतं की जे संविधान आम्ही मानतो या जगात, या देशातील कुठल्याही कोणत्याही धर्माचा कुठलाही ग्रंथ असू दे, तो त्यांच्या धर्माचा ग्रंथ आहे, तिथपर्यंत त्यांची आस्था आहे.
हां.
पण देशाचा ज्यावेळेस विषय येतो, देश ज्यावेळेस नजरेपुढे येतो त्यावेळेस आम्हाला आमचा पवित्र ग्रंथ हा आमचा संविधानच दिसला पाहिजे.
हम्म. बर.
कारण याचं कारण असं आहे की जी जी माणसं इतक्या मोठ्या उंचीपर्यंत गेली, आज अमित शहा साहेब खासदार झालेत, या देशाचे गृहमंत्री झालेत, ते कुणामुळे झाले तर या देशाच्या संविधानामुळे झाले.
हम्म. हां. बर.
याची बूज आणि जाण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे असं मला प्रांजळपणे सांगायचं आहे. जर तुम्ही तुम्हाला आम्हाला संविधानाने उभं केलं असेल तर मग तुम्ही त्यांना त्या भावनेतून का बघता?
हम्म.
तुम्हाला देव कोणता मानायचा आहे माना तुम्ही. कोणी प्रभू रामचंद्राला म्हणू देत, कोणी कोणी कृष्णाला म्हणू देत, कोणी कोणी कोणत्या संतांना म्हणू देत.
हां हां. बरं विजयजी, मी आपल्याकडे येतो, थोडं तुम्हाला या क्षणाला थांबवतो. याच संदर्भामध्ये अधिक चर्चा करण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीरजी मुनगंटीवार आपल्यासोबत जोडले गेले आहेत.
सुधीर भाऊ, काँग्रेस आज आक्रमक झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेलं विधान आणि त्यानंतर अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करत दुसरीकडे चेन्नीथला तर आता थेट मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी करताना दिसतात. मात्र यापूर्वीच भाजपनं आणि स्वतः अमितजी शहा यांनी देखील या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र आता भाजप काय करणार?
नाही, स्पष्टीकरण यांना पटणारच नाही.
हम्म
हे यांच्या पद्धतीने एखाद्या वाक्याचं ट्विस्ट कसं करायचं आणि आपल्या विकास कामावर नव्हे तर अशा खोटारडेपणावर निवडणुका कशा जिंकायच्या हेच एक स्वप्न काँग्रेसच्या लोकांचं नेहमी राहिलं आहे.
हा
आपणही बघितलं, कधी सांगायचं संविधान बदलणार आहे, कधी सांगायचं आरक्षण हटणार आहे, आणि स्वतः मात्र अमेरिकेमध्ये जाऊन सांगायचं की हम आरक्षण हटाएंगे आणि मग त्याला आधार द्यायचा की जब समानता आएगी. अरे जब समानता आएगी तेव्हा ते वाक्य आहे ना.
हा हा
तुम्ही पहिल्या वर्गातच बीकॉमचे पुस्तकं आणून, बीएससीची पुस्तकं आणून, ग्रॅज्युएशनची पुस्तकं वाचता का?
हम्म हम्म हम्म
पहिल्या वर्गात असेल तर पहिल्या वर्गाचीच पुस्तकं वाचली पाहिजे.
हा
पण काँग्रेसचा हा जो मूळ स्वभाव आहे, पराभवावर पराभव हा पचवता येत नसल्याने, आणि अमित भाई हे एच एम म्हणजे त्यांनी एच फॉर हरियाणा जिंकून आणला, एम फॉर महाराष्ट्र जिंकून आणला, आणि अमित भाईवर इतका राग आहे काँग्रेसच्या लोकांचा, इतका राग आहे की त्यांना आज असं वाटायला लागलं की आज आम्ही हे वाक्य ट्विस्ट करून याचा अर्थ इंटरप्रिटेशन आपल्या नजरेतून करून ते आज अमित भाईंनी इतकं शुद्ध स्पष्टीकरण केल्यानंतर सुद्धा त्यांच्या नावाने मुद्दाम खडे फोडण्याचं काम करताय.
हम्म बर हम्म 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 हा
अमित भाई ज्या स्तरावर आहे, आपण विचार करा, जेवढी समज ही काँग्रेसच्या नेत्यांना आहे निश्चितपणे तेवढीच नव्हे त्यापेक्षा जास्त समज ही अमित भाईंना आहे.
हम्म हम्म
संविधानाबद्दल कोणीही या देशामध्ये अनुद्गार काढू शकत नाही. संविधान हे सर्वोपरी आहे.
बर
विश्वगौरव देशगौरव नरेंद्र मोदीजींनी हा संविधान जेव्हा संसदेत त्यांनी प्रवेश केला तेव्हा आपण बघितलं की हे संसदेतलं पवित्र ग्रंथ म्हणजे संविधान आहे सांगितलं.
हम्म
पण आता काँग्रेसला असं वाटतंय की आमचं हे आयुध आमच्या हातून निघालं आहे आणि म्हणून खोटा प्रचार केला जात आहे, बाकी काहीही नाही.
हम्म हम्म
आणि असंच जर असतं तर काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या एका नेत्यांनी तर बाबासाहेबांचा फोटो फाडून टाकला होता, तेव्हा ते काय म्हणाले, माझी चूक झाली.
बरोबर. हा हा हा
म्हणजे तुम्ही स्पष्टीकरण दिलं तर ते ऐकायचं, दुसऱ्यांनी स्पष्टीकरण दिलं तर ते मात्र ऐकायचं नाही.
हा हम्म नक्कीच धन्यवाद सुधीर भाऊ, आपण वेळात वेळ काढून न्यूज प्लॅनेटमध्ये सहभागी झालात त्यासाठी. तर याच संदर्भात विजय वडेट्टीवारजी देखील आपल्यासोबत आहेत. विजयजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न असल्याचा मुद्दा आज तुम्ही देखील उपस्थित केलेला आहे. तुम्ही म्हणता हे कसं काय शक्य हो?
कारण यांचे असं आहे, हे मनुस्मृतीला जपणारी मंडळी आहे, यांना ह्या देश मनुस्मृतीकडे न्यायचा आहे. पण या देशातील करोडो लाखो अनुयायी जे आहेत त्यांच्या धाकामुळे यांना हिंमत होत नाही, ते पाऊल टाकण्याचा प्रयत्न करतात, काही गोष्टी ट्रायल म्हणून करतात आणि त्यातून त्यांना अपयश येत असतात.
हम्म बर हम्म
काही नावं अशी आहेत या देशातील, त्यांचा त्यांचा महत्त्व कमी केला की यांना त्यांचं आपलं इगित साध्य करता येईल, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे.
हां बर
बाबासाहेब असतील, नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, हे सगळी मंडळी जी आहेत की या देशा उभारणीमध्ये स्वातंत्र्यानंतर ज्यांनी संपूर्ण योगदान देणारे आहेत त्यांचं महत्त्व कमी केलं की मग बरोबर आपल्याला गोळवलकरांचं महत्त्व वाढवता येईल, आपल्याला आर एस एसचं महत्त्व वाढवता येईल, मातृपक्ष पक्षाचं, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्या पद्धतशीरपणे आहेत.
हां बर
त्यामुळंच यांचा महत्त्व हा पद्धतशीरपणे कमी करण्याचा प्रयत्न, तोही केविलवाणा प्रयत्न असं मी म्हणतो, तो यांच्याकडून चाललेला आहे.
बर बरं, केविलवाणा प्रयत्न आहे असं तुम्ही म्हणताय. विजय वडेट्टीवारजी, मी आपल्याकडे येणारच आहे, मात्र भाजपचे आमदार Amit Gorkhe देखील या चर्चासत्रात आपल्यासोबत जोडले गेले आहेत. Amit Gorkhe, काँग्रेस चांगलीच आक्रमक झाली. आज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो हातात घेत संसदेच्या संपूर्ण परिसरामध्ये आपली निदर्शनं देखील केलेली होती. मात्र ही आक्रमकता कुठेही कमी होत नाही, तर दुसरीकडे आगपाखड वाढत चालल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एक तर संविधानाचा अनादर करणं, दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भाजपचा आणि आर एस एसचा तीव्र विरोध असल्याचा आरोप काँग्रेस आज दिवसभर करताना दिसून आली. अमितजी.
माननीय अमितभाई शहा यांनी इमिजिएट त्याच्यावर पत्रकार परिषद घेतली आणि त्यांचं जे विधान आहे ते तोडमोड करून कशा पद्धतीने मांडलं गेलं आणि बोललं गेलं त्यांनी सविस्तर मांडणी त्याची केली.
हां
मी आत्ता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वडेट्टीवार साहेब यांनाही ऐकत होतो, पण खऱ्या अर्थानं या संविधानाचा अपमान वेळोवेळी कुणी केला असेल तर तो काँग्रेसने केला आणि तो इतिहास संपूर्ण भारताला आणि संपूर्ण जगाला माहिती आहे.
हो. हम्म
त्यामुळे मला वेगळं सांगण्याची गरज नाही. आत्ताच लेटेस्ट जर महाराष्ट्रातलं उदाहरण घ्यायचं झालं तर याच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय नितीन राऊत असं म्हटले होते की मी जय भीम जय भीम म्हणतो म्हणून माझं मंत्रीपद या काँग्रेसने मला दिलं नव्हतं, मला मंत्रिपदावरनं हटवलं होतं.
हम्म हम्म
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जर या वाक्यावरनं त्यांना मंत्रिपद देत नसतील तर ते किती आंबेडकर विरोधी आहेत, संविधान विरोधी आहेत हे आपल्याला दिसतं.
हम्म हम्म
आणि ज्या संविधानाचा अपमान या काँग्रेसने वेळोवेळी केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वेळोवेळी निवडणुकीला ठरवून पाडण्याचं काम खऱ्या अर्थानं नेहरूंनी केलेलं आहे. आणीबाणी लावून सगळ्यांना माहिती इंदिरा गांधींनी आणीबाणी कशा पद्धतीने लावली आणि त्यावेळेस संविधानातले जे महत्वाचे बदल सगळ्यात पहिल्या पहिल्यांदा कुणी जर केले असतील ते इंदिरा गांधी यांनी केले. मग अडोतीस, एकोणचाळीस, बेचाळीसावी घटना दुरुस्ती करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान मोडण्याचं काम जर कोणी केलं असेल ते काँग्रेसने केलंय.
बर.
त्यामुळे काँग्रेस ही पहिल्यापासून आंबेडकर विरोधी राहिलेली आहे, संविधानाच्या विरोधी राहिलेली आहे. राहुल गांधीजी ज्यावेळेस भारताबाहेर जातात आणि सांगतात की आम्हाला संविधानामधला जो महत्वाचा मुद्दा आहे तो अनुसूचित जातीचं आरक्षण घालवायचं आहे, असं ते भारतात भारताच्या बाहेर जाऊन बोलतात, त्यावेळेस काँग्रेस कुठे जाते?
हां
भारताचा इतिहास जर पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिल सगळ्यात पहिल्यांदा आणलं. आमच्या महिला भगिनी सगळ्या खुश त्यावेळेस झाल्या होत्या. हा इतिहास आहे.
हां हां
पण या कोड बिलाला त्यावेळेसही विरोध काँग्रेसनीच केला.
बर.
एवढंच नाही तर ज्यावेळेस राज्या राज्यांमध्ये नोकऱ्यांचं आरक्षण हवं हवं होतं इतिहासामध्ये, त्यावेळेस नेहरूंनी प्रत्येक राज्यातील मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून सांगितलं की हे आरक्षण आपल्याला नको आहे, नोकऱ्यांमध्ये मागासवर्गीयांना आरक्षण टाकायचं नाही, संविधानामध्ये जरी काही असलं तरी ते आपल्याला घालवायचंय, हेही नेहरूंनी सांगितले.
बर
त्यामुळे काँग्रेस आता कितीही बोललं, कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी काँग्रेस पूर्वीपासून आंबेडकरांना विरोध करत आलेली आहे आणि संविधानाचा अपमान हा इतिहास खऱ्या अर्थानं कोणाचा असेल तर तो काँग्रेसचा आहे, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे.
बरं अमितजी, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान कोण करत आहे, कोणता पक्ष त्यांच्या बाजूने आहे, कोणता विरोधात, हे जनता देखील या क्षणाला पाहते. धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि या संदर्भातली चर्चा केली त्यासाठी. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी चीनचा दौरा केलेला आहे. त्यांचा हा दौरा भारत आणि चीनमधील एल ए सी संदर्भातील विशेष प्रतिनिधी स्तरावरील चर्चेसाठी आयोजित करण्यात आला असल्याची माहिती मिळते. दौऱ्यादरम्यान डोवाल यांनी चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांची बीजिंगमध्ये भेट घेतलेली आहे. बीजिंगमध्ये झालेल्या वांग यी यांच्यासोबतच्या बैठकीमध्ये पूर्व लडाख